नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अमोल गावडे आणि मी गेली वीस वर्ष अधिक मी काम करतो आहे या क्षेत्रात, म्हणजे लग्न जमव लग्न जमवतो आहे मी. आणि बरेच बरे वाईट अनुभव मला येत असतात. तर या त्यातमध्ये कितीतरी असे अनुभव म मला आलेले आहेत, प्रचंड अनुभव आलेले आहेत मला. तर त्यामधले काही अनुभव पण शेअर करतो आहे तुम्हाला आणि गरीब वधूवरांची यादीसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. अत्यंत गरीब आहेत हे लोक, अशी वधू आणि वरांची यादी मी दाखवणार आहे. तर नीट लक्ष देऊन आहे, पूर्ण व्यवस्थित ऐका, कारण कसं मध्येच कुठेतरी त्यांची डिटेलिंग सांगणार आहे मी, कारण तुम्ही जर स्किप केला तर तुम्हाला ते भेटणार नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ आहे आणि मध्ये कुठे कुठे मी सांगणार, ते किती पळवला तरी तुम्हाला ते भेटणार नाही आहे, कारण मी व्हिडिओ केलेला नाही, मी फक्त अरे आवाज रेकॉर्डिंग करतो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येणार नाही, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नीट ऐका. ॲक्च्युअल मी खूप पूर्वीपासून मी काम करतो आहे या क्षेत्रात आणि बऱ्यापैकी लग्न जमवली मी, सव्वा हजारपेक्षा जास्त आत्तापर्यंत लग्न जमवलेली आहेत. अतिशय गरीब लोकंसुद्धा येतात माझ्याजवळ आणि काही श्रीमंत लोकंसुद्धा येतात, परंतु मला असे अनुभव आले आहेत की जे चांगले सधन लोकं आहेत, पैसेवाले, ते लोकं आमची फीसुद्धा देऊ शकत नाहीत आणि अत्यंत गरीब लोकं आमची फी भरूनसुद्धा त्यांनी लग्न केलेली आहेत. असं असं मी चित्र बघितलेलं आहे. त्यामध्ये पण काही अडचणी मी सांगतो तुम्हाला आता. त्यावेळी पटापट लग्न जमत होती, पटपट पटपट अशी लग्न जमत होती, म्हणजे वेळ लागत नव्हता, फार किरकोळ कालावधीत मी लग्न जमवायचो. पण आता अशी कंडिशन आली की लग्न जमत नाहीत, खूप दुर्मिळ झालं आहे गोष्टी. आणि त्याचं कारण काय? कारण नवीन टेक्नॉलॉजी, आपल्या माइंडमध्ये घाणेरडे विचार, त्याच्यामुळे कसं लग्न जमत नाही. ते कसं जमत नाही ते सगळं सविस्तर सांगतो तुम्हाला. ॲक्च्युअल काय झालं आहे, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर म्हणजे पो हावरटपणा करता, म्हणजे जी कधी मुलगी बघितली नाही या भाषेत तुम्ही त्या त्या मुलीवर तुटून पडता आणि चुकीचे कमेंट देता, त्यांना घाणेरड्या कमेंट देता, त्यामुळे कुठलीही मुलगी मॅट्रोमनीमध्ये येत नाही. टोटल आता मॅट्रोमनी सगळे बंद होणार आहे, टोटल सगळे बंद होणार आहे, हे माझं शंभर टक्के विधान आहे. म्हणजे झाले जवळजवळ, कोणाजवळ स्थळं नाहीत लग्नासाठी. त्याचं कारण सांगतो, याच्यात दोघांचंही नुकसान आहे, वधू आणि वराचं दोघांचंही नुकसान आहे. ते काय गोंधळ झाला आहे तो सगळं सांगतो. ॲक्च्युअल हे घाणधंदे केल्यामुळे मुली काय करतात, प्रोफाईलला लॉक घालून ठेवतात, म्हणजे फेसबुकसुद्धा बंद झालं. हं? दुसरी गोष्ट, मुलींचे फोटो चुकीच्या ठिकाणी व्हायरल होत आहेत. काही मोजके मॅट्रोमनी, म्हणजे सगळे मॅट्रोमनी म्हणत नाही मी, सगळे ॲथोराईज मॅट्रोमनी आहेत ते चांगलं काम करत आहेत, नाही असं नाही, पण काही मोजके मॅट्रोमनी आहेत ते लोकं काय करतात की कुठल्या तरी चांगल्या दिसणाऱ्या मुलीचा फोटो तो एडिट करतात कॉम्प्युटरवरती आणि ते तिथे लिहितात अत्यंत गरीब वधू, ज्यांची अजिबात एक म्हणजे आईवडील नाही आहेत, अनाथ वधू अशी असं सांगतात आणि त्याच्यावर पैसे कमवतात. तर ते त्याच्यामुळे मुली येत नाहीत, त्यामुळे मुलीचं प्रमाण कमी झालं आहे मॅट्रोमनीकडे आणि नाही जाणार, कारण त्यांचे फोटो चुकीच्या ठिकाणी वापरले जातात. आता दुसरी गोष्ट, काही सॉफ्टवेअर अशी निघाली आहेत, मी त्यांचा पण उल्लेख करत नाही आहे, फक्त मी सूचना देतो तुम्हाला. काही अशी सॉफ्टवेअर आहेत की मुलींचे छान छान मुलींचे चेहरे वापरतात आणि धड वेगळं वापरतात आणि नको ते व्हिडिओ बनवतात. त्यामुळे कुठल्याही मुलीने फोटो शेअर करायचा नाही, हे मुलींना सांगतो मी. तर आता मग काय करू शकता? मग तुमचा शेवटचा पर्याय होता जाहिरात. मी बरेच वर्ष लग्न जमवत होतो आणि बरेच वर्ष लग्न जमवून मला खूप काही नॉलेज आलं आहे, मला मला समजलं आहे की कसं काय करता येईल. ह्या गोष्टीतून मी वेगवेगळे विचार करत असतो, खूप विचार करतो की लग्न पटपट जमावीत आणि ती माझ्याकडून जमावीत, हा माझा प्रयत्न असतो प्रामाणिक. त्याच्यामध्ये जे मी माझे नियम होते ते बाजूला ठेवून मी पूर्णपणे फ्री विवाह केंद्र कसं चालवायचं यासाठी मी एक वेबसाईट तयार केली. भले खर्च मी केला, बऱ्यापैकी खर्च केला, प्रचंड खर्च केला. तो खर्च करून मी एकही रुपया न घेता लग्न जुळवू शकतो अशी वेबसाईट मी तयार केली. तिचं नाव आहे वधूवर वार्ता डॉट कॉम. पण मी बघितलं त्या वेबसाईटचा वापर किती लोकं करतायत, नाही करत, फार किरकोळ लोकं करतायत, करतायत नाही असं नाही, त्यांचं चांगलं चाललं आहे कारण ते एकमेकांशी बोलत आहेत, पण पण फार काही लोकं करतात आणि ते लोकं मला त्रास देतात उलटं. मी तिथे पैसा घेत नाही आहे तरी लोकं मला त्रास देतात की गावडे माझा पासवर्ड विसरलो, की असं असं मी ईमेल विसरली असं. मग हे काम मला लादू नका, कारण मी फुकट काम करतो तिथे, ते फुकट ठेवलं आहे तुमच्यासाठी. जसं तुम्ही नको त्या साईडवरती असता कुठे, म्हणजे वेगळ्या साईडवर फालतू चॅटिंग करण्यासाठी ज्या साईडवर असता त्याचा ईमेल आणि पासवर्ड तुमच्या लक्षात राहतो. मग हे जे कामाचं आहे त्याचा का राहत नाही? जे कामाचं आहे, तुमच्या गरजेचं आहे, तुम्हाला त्याची खरंच गरज आहे जीवनात, आणि त्याचा तुम्ही पासवर्ड आणि ईमेल का लक्षात ठेवू शकत नाही?
साधं गोष्ट आहे, लक्षात ठेवा. लक्षात ठेवलात तर तुम्ही काहीतरी करू शकता. आणि तुम्हाला काय कोणी असं शिकवलं आहे की बाबा अशी अशी चॅटिंग करायची, असं असं हे करायचं, कोणी शिकवलं आहे? पण तुम्ही केलात आतापर्यंत. मग तुम्हाला वेबसाईटवरती चॅटिंग का करता येत नाही आहे? सगळेच प्रश्न मला कसे काय विचारता तुम्ही की गावडे कसं मेसेज टाकायचा, कसं काय करायचं? फार सोपं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे मी. आणि मुद्दाम मी मला जमलं नाही तरी मी मराठी केली ती साईट वेबसाईट. त्याचे काही शब्द माझे चुकीचे झालेत. इंग्लिश साईट होती ती मराठी केली मी मुद्दाम, कशाला लोकांना समजावं म्हणून. आपल्या भा भारतात नको त्या विषयावरती हे म्हणजे नको त्या विषयावर बोलणारी लोकं भरपूर असतात, पण चांगलं ते नको असतं त्यांना. आणि त्याच्यामुळे त्यांना कळावं म्हणून मी मराठीत केली साईट. प्रयत्न केला थोडासा, मला वेळ नव्हता तरी पण प्रयत्न केला, बरेच शब्द राहिले तसेच. तर आता जर कोणाला कळत नसेल तर मी तसे व्हिडिओ पण बनवले, ते व्हिडिओ बघायचे. साधी गोष्ट आहे, सा हे सांगायला नको आहे आपल्याला. हे माझ्या यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत, अर्ज कसा भरायचा, स्थळं कशी बघायची. हे अडाणी लोकांसाठी ठीक आहे, जे काही शिकले नाही त्यांच्यासाठी ठीक आहे. पण सुशिक्षित लोक मला विचारतात, गावडे पासवर्ड आणि ईमेल जरा सांगाल का? तुमचा ईमेल पासवर्ड मला कसं माहिती असणार? ती प्रायव्हसी आहे ना, तो मला कसं माहिती असणार तुमचं पासवर्ड आणि ईमेल काय आहे तो? ते तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. मग किती जागरूक आहात तुम्ही ते विचार करा, तुम्ही जागरूक राहायला पाहिजे हे एक लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हा. मी भरपूर महत्त्वाचे पॉईंट सांगतो आहे आणि त्याच्यामध्ये मी मध्ये मध्ये मी उल्लेख करणार की काय काय घडलं आहे आणि काय काय कसं ते, म्हणजे कुठले कुठले गरीब वधू आहेत, कुठले गरीब वर आहेत, ते पण मी जाहीर करणार. तर याच्यामध्ये ईमेल आणि पासवर्ड हा लक्षात ठेवलाच पाहिजे, तर तुम्ही ते साईटवरती प्रोफाईल भरल्यानंतर तुम्हाला बोलता येणार एकमेकांशी. आणि मी पहिल्यापासून सांगतो आहे की डायरेक्ट चॅट करू नका, का समोरच्या पार्टीची खात्री करा, हे भरवायला नको आहे. आपण लहानपणी धडपडत धडपडत चालायला शिकलो, आपणाला ठेच लागलेली आहे. आज आमची मांजराची पिल्लंसुद्धा बाहेर जायला बघत नाही, कारण का आम ती घरातच जाय राहतात, त्यांना ढकलावं लागतं तरीसुद्धा जात नाहीत, पटकन घरात येतात. याचा अर्थ का ती घाबरतात. आणि तुम्ही मात्र नको त्या ठिकाणी बिनधास्त चॅटिंग करता आणि चुकीचं काम करून टाकता.
मी वेबसाईट पूर्णपणे मोफत ठेवली आहे, तर त्याच्यावर डायरेक्ट नंबर शेअर करू नका. कुठे फ्रॉड झाला तर ते माझ्या माझ्यावर येता का नाही. मी चांगल्यासाठी निर्माण केलं आहे, त्याचा चांगला उपयोग करा. उद्या तुम्ही नको ते धंदे करणार आणि मी जेलमध्ये असणार, त्यामुळे काळजी घ्या तेवढी. कुठेही फालतू नंबर शेअर करू नका आणि तेवढी काळजी घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता याच्यावरती थोडा वेळ लागतो, म्हणजे मॅसेज मॅसेज एकमेकांना सेंड करण्यासाठी वेळ लागतो. म्हणून मी अजून एक चांगली आयडिया काढली की जाहिरात सिस्टीम. आणि ती जाहिरातीचं कसं, डायरेक्ट तुमचा नंबर शो, म्हणजे माझा खर्च होता का म्हणे याचा विचार करून मी काय केलं, ही सिस्टीम बेस्ट आहे म्हणून ही सिस्टीम काढली. आता ही भले प्रायव्हेट आहे ही सिस्टीम, कारण मी माझं पर्सनल अकाउंट वापरतो आहे आणि मी हे प्रायव्हेट आहे माझं. पण जो कोण ऑपरेट करतो त्याला काहीतरी इन्कम व्हायला पाहिजे. कोणाला पटतं आहे त्यांनी कमेंट द्या, कोणाला नाही पटत ते निष्काळजी असणार, ते ते लोक निर्लज्ज पण असतील. मला कमेंट कमेंटमधून कळवा मी बरोबर बोलतो आहे का. मी जे काय करतो आहे, जो कोण करतो आहे त्याला काय ना काय भेटायला पाहिजे, फुल ना फुलाची पाकळी भेटायला पाहिजे. म्हणून सगळ्यांची परिस्थिती बघून, म्हणजे अतिशय गरीब लोकांची परिस्थिती बघून मी फक्त पाचशे रुपये फी ठेवली. किती? फक्त पाचशे रुपये. ॲक्च्युअली पाचशे नाही ठेवणार, मी वाढवणार आहे ती हजार किंवा वरती वाढवणार. कारण काय, लग्न पटपट जुळत आहेत, पटपट जुळत आहेत आता. तर मी आयडिया जशी काढली, लगेच जुळायला पाहिजे हा माझा हेतू आहे. आणि जुळत आहेत, खूप लोकं खुश पण आहेत, म्हणजे मला रिपोर्ट देत आहेत तसं. आणि मी स्वतः पण अपडेट आहे, मी बघतो आहे. तर त्याचा गैरवापर होतो आहे, म्हणजे दुसऱ्यांचा राग तुम्ही माझ्यावर काढू नका. तुमची परिस्थिती नाही तर तसं सांगा, दुसरे ऑप्शन काहीतरी बघता येतील. पण मी जी मेहनत करतो त्याला मा मला काहीतरी पैसे मिळायला पाहिजे. मी सकाळी तीन वाजता उठतो, मी सकाळी तीन वाजता उठतो, तीन वाजता डोळे चोळत मी काम चालू करतो माझं. कारण मी जाहिराती घेतल्या, त्यांना टॅगिंग द्यावं लागतं, खूप काही असतं, हजारो शब्द टाईप करावे लागतात, तेव्हा कुठे तो व्हिडिओ चालतो. मग काल घेतलेलं काम मी सकाळी पण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. भरपूर काही काम असतं, ते पूर्ण करतो मी. आणि नंतर दुपारनंतर पुन्हा कॉल चालू होतात, म्हणजे सकाळ झाली की सकाळ झाल्यानंतर कॉल चालू होतात, संध्याकाळ पण कॉल असतात, कंटिन्यू कॉल असतात. याच्यात जवळजवळ पन्नासच्या वरती पन्नास साठ मिस कॉल पडतात दिवसाला. हे खोटं बोलत नाही आहे, सत्य परिस्थिती आहे. कारण पूर्ण महाराष्ट्र मला बघतं आहे, कितीतरी कॉल येतात मला, मला शक्य होतील तेवढे घेतो, बाकीचे सगळे मिस कॉल असतात. पर्याय नाही, सगळे लोकं वेटिंगवर असतात. आता मी एरोप्लेन मोडवर केलं आहे म्हणून कॉल येत नाही आहे, बंद करून ठेवला आहे फोन म्हणून कॉल येत नाही, नाही तर मला डिस्टर्ब होणार.
तर प्रचंड कॉल असतात किंवा प्रचंड मॅसेज असतात, miss call sorry miss call असतात. तर त्यामध्ये कसं आहे माहिती आहे, जो कोण त्रास घेतो त्याला काहीतरी मिळायला पाहिजे, एवढी भावना ठेवली पाहिजे लोकांनी. आता मी पाचशे रुपये फक्त सांगितले, किती लोकांनी पाचशे रुपये मला दिलेले आहेत, पण तरीसुद्धा मी त्यांचं काम केलेलं आहे, तरीसुद्धा मी त्यांची जाहिरात लावलेली आहे, लग्न होऊ देत. नाविलाजास्तव मला स्टिकर लावावा लागला, प्रत्येकाच्या प्रोफाईलवर स्टिकर लावला आहे आता मी, की देणं बाकी, पाचशे रुपये देणं बाकी म्हणून स्टिकर लावला आहे. का लावला? काही हे निष्काळजी लोकं आहेत, हे लोकं निष्काळजी आहेत. त्यांची मी जाहिरात केली पण त्यांना माझी माझ्या कामाची कदर नाही आहे. मी किती कष्ट घेतले त्याच्या कामाची कदर नाही आहे त्या लोकांना, आणि म्हणून ते थकीत यादीत आहेत, अत्यंत गरीब यादीत मोडतात ते लोकं. मित्रांनो, तुम्हीसुद्धा गरीब यादीत असू शकता, जरा चेक करा तुमची यादी. तुम्हीसुद्धा गरीब यादीत मोडत असणार, तुम्ही चेक केला नाही आहे. प्रत्येकाला स्टिकर लावलेत, मग मला पेमेंट मग केव्हा येऊ देत, येणार आता. ज्यांना लाज वाटेल ते पेमेंट बरोबर स्वतःहून देणार, कारण मी अगोदर पेमेंट मला येणार आहे पण मी घेत नाही. का घेत नाही? कारण उगाच मला चुकीचा पैसा नको आहे. मी त्यांचं काम करणार, त्यांना ओके वाटत असेल तरच मी ते व्हिडिओ तो शेअर करणार, आणि नाही वाटत असेल तर मी लगेच डिलीट करणार आणि दुसरा बनवणार पुन्हा. असं असं माझा हेतू आहे. का कोणाचे उगाच पैसे घ्यायचे ना अंगावर. पाचशे रुपये घेताना पण विचार करतो आहे मी, कळलं ना? तर त्यामुळे ज्या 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 कोणी मला पाचशे रुपये नाही दिलेत त्यांनी कृपया द्या, त्याची पावती मला पाठवा. तुमचा तुमच्या त्या व्हिडिओवरती जो स्टिकर लावला आहे तो काढून टाकणार. हा मला स्टिकर का लावावा लागला ना तेही सांगतो तुम्हाला. मी ते पण लावणार नव्हतो, ते पण मी फुकट करेन, पण माझं खूप मोठं नुकसान झालं हे कोणाला माहिती नसेल. मी त्याचा स्क्रीनशॉट पण मी पाठवू शकतो, किती नुकसान झालं माझं, प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. तुमचे पाचशे रुपयाचं क हे मी तुम्हाला देऊ शकतो मी एक्स्ट्रा, पण माझं प्रचंड मोठं नुकसान झालं. मला दिवसाला पंधरा हजार लोकं जे बघत होते ते आता दहा हजार लोकं बघत आहेत. मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवू शकतो. हे कशामुळे झालं? कारण मी त्या लोकांना टॅगिंग लावले नाही, टॅग दिलं नाही त्यांना, मग व्हिडिओ चालणार कसा? व्हिडिओ तिथेच राहिला आणि म्हणून माझं नुकसान झालं. माझे जे दर्शक आहेत ते कमी झाले, सबस्क्रायबर तेवढेच आहेत, दर्शकाचा तो विषय नाही, पण हे कमी झाले. कमी झाल्यामुळे काय झालं, मला बघणाऱ्यांची संख्या कमी झाली, म्हणजे स्किप करतात, बघतात आणि स्किप करतात, बघतात आणि स्किप करतात, असं माझा वॉच टाईम कमी झाला. हे माझं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. तुमच्या किरकोळ म्हणजे तुमच्यावर उपकार करण्याच्या नादात मी माझं नुकसान करून बसलो आहे. मी दुसरे व्हिडिओ टाकले असते तर आज बऱ्यापैकी कमवलं असतं की. मग तुम्हाला मदत करून मला फायदा काय झाला? म्हणून मी रागाने त्याच्यावरती मी स्टिकर लावला आहे की हे पाचशे रुपये देणं बाकी आहेत, मुद्दाम लावला आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे. आणि ते स्वतःहून मला फोन करून देणार, मला मला सांगणार गावडे तुमचे पेमेंट पाठवलं आहे, तेव्हा मी स्टिकर तो काढणार. मग मग स्टिकर मी काढणार. फक्त मलाच उलटं आता उपद्व्याप झाले, हे पाचशे नाही जास्त घेतले पाहिजे, सातशे रुपये घेतले पाहिजे त्यांचे. कारण मला आता उपद्व्याप आहे, त्यांचे व्हिडिओ शोधा, पुन्हा ते एडिट करा, पुन्हा म्हणजे उ उलटं उपद्व्याप झाले माझे, माझं काम वाढलं याच्यामध्ये. लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की बाबा समोरचा व्यक्ती करतो आहे. आता एवढ्या लोकांमध्ये तुम्ही फिरलात, तुम्ही सगळीकडे लाखो रुपये खर्च केला, उलटे सुलटे बऱ्यापैकी पैसा पेरला तुम्ही, तिथे तुमचं काम झालं नाही, पण इथे चान्स होता, इथे तुम्हाला तुम्हाला शंभर टक्के कॉल येणार, शंभर टक्के यायलाच पाहिजे कॉल, येणारच, मला पूर्ण खात्री आहे. आणि इथे नाही येत असेल तर कुठेच होणार नाही तुमचं, कारण बऱ्यापैकी लोकं बघतायत. काही लोकांना तर दिवसाला पाचशे सहाशे सातशे लोकं बघ बघायला लागले, कारण मी तेवढं काम केलं आहे त्याच्यावरती, त्या व्हिडिओवरती, म्हणून ते बघतायत त्यांना. आणि बऱ्याच लोकांना अजिबात बघत नाही, त्याचं कारण काय, मी त्याच्यावर टॅग दिलेच नाही आहेत अजून. सुरुवातीला फक्त व्हिडिओ चालला, त्यांना वाटतं का पटपट पटपट बघ बघणार, त्यांना एव एवढं पण कळत नाही. प्रत्येकाला मी समजावून सांगितलं की व्हिडिओ जेव्हा अपलोड करतो तेव्हा फक्त रन होतो तो, त्याच्यानंतर तो स्टॉप होतो आणि स्टॉप एवढा होतो ना की मृत होतो तो, आणि मग कोण त्याला ढुंकूनही बघणार नाही. हे उदाहरण बघायचं असेल तर माझा वर्षभरापूर्वीचा व्हिडिओ चा चार हजार चारशेवरतीच अटकला आहे, तो पुढे जातच नाही आहे. आता किती नाही म्हटलं ते बऱ्यापैकी हे झाले, पण पुढे जातच नाही. त्याचं कारण काय, कारण दर्शक नाही त्याला. म्हणून सांगतो पाचशे रुपये नथिंग आहेत. आणि ते म्हणजे जर तुमची परिस्थिती नाही तर तुमच्यासाठी मी वेबसाईट आणली आहे. तुमची अजिबात परिस्थिती नसेल तर तुमच्यासाठी एक वेबसाईट आहे वधूवर वार्ता डॉट कॉम. एकही रुपया द्यायचा नाही, लग्न जुळलं तरीसुद्धा एक रुपया द्यायचा नाही. कोणी मला बडाई मारून सांगायचं नाही की मी तुम्हाला हे देऊ ते देऊ, म मला नको आहे, मी ऑलरेडी तुमच्यासाठी केलेलं आहे. माझी परिस्थिती आहे, मी ऑलरेडी तुमच्यासाठी केलेलं आहे, त्याचा फायदा घ्या. तुमच्या परिस्थितीनुसार, तुमची परिस्थिती पाचशे रुपयाची असेल तर पाचशे रुपये जाहिरात लावू शकता, सगळ्यात बेस्ट आहे. व्हायलाच पाहिजे तिथे लग्न, शुअर म्हणजे शंभर टक्के मी सांग खात्री देतो, पूर्ण व्हायलाच पाहिजे ते लग्न, कारण खूप लोकं बघणार आहेत. आणि गरीब मुलं गरीब मुली भरपूर आहेत, किंवा श्रीमंत पण भरपूर आहेत, प्रचंड आहेत, त्याच्यामुळे ते व्हायलाच पाहिजे लग्न.
पण तुम्ही काय केलात, ते माझे पाचशे रुपये पण थकवायला निघालात आणि तुमचं फुकटमध्ये लग्न लावून घेणार होतात. मग कुठे गेला तुमचा मोठेपणा? तुम्ही एवढं सांगला, तुमची बिल्डिंग आहे, तुमचं घर आहे, आर सी सी फ्लॅट आहे, one B H K, two B H K, हा सगळा दिखावा होता का? हे बघा, तो सायलेंट फोन आहे, तो वाजतोय तिकडे. मला प्रचंड कॉल आहेत, कॉल कंटिन्यू येत असतात. याच्यावर मी एरोप्लेन मोड केला तरीसुद्धा मेसेज आले बघा. म्हणजे माझं जिणं बघा कसं आहे ते, अशी कंडिशन आहे. तो वाजतोय फोन तिकडे, बऱ्यापैकी वाजतोय, व्हायब्रेट केलेला आहे. मी एवढी मेहनत करतो आहे, त्याचं फळ काय नाही का भेटायला पाहिजे. पाचशे रुपये नाही, हजार रुपये भेटायला पाहिजे मला. मी कष्टाची कमाई घेतो आहे. इथे तुमचं लग्न होणार, तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही, स्वतः लोकं तुमच्या पाठी लागणार आहेत. आणि बाकीच्या ठिकाणी काय करतो आपण, पैसे भरूनसुद्धा आपल्याला कॉल करावा लागतो. इथे स्वतःहून पाठी लागणार तुमच्या. आणि म्हणून जाहिरात सिस्टीम चांगली आहे. आणि ही ज्या सिस्टीम आणली, आज पाचशे घेतो आहे, पण मला हजारच घ्यायचे आहेत आता पुढे. कारण कारण माझी मेहनत पण आहे. म मला मा मा माझं आरोग्य धोक्यात आणून मी काम करतो आहे हे सगळं. सकाळी तीन वाजता उठतो, झोपतो किती, झोपतच नाही आहे मी, झोपतच नाही आहे. बारा वा बारा एक वाजेपर्यंत काम करतो रात्री. आणि लोकं पण बारा वाजता फोन करतात, काय बोलायचं त्यांना? मग मी त्यांना सांगितलं, कोण वारलं आहे का, कोण मयत झालं आहे, कोणाचं ॲक्सिडेंट झालं आहे, काय झालं आहे. आता बारा वाजता फोन करायची काय गरज आहे रात्रीची? मग काय कोणतरी सिरियस असणार काहीतरी, काय सिरियस कोण आहे का, मतलब पेशंट कोण, काय गडबड आहे का, असं मी विचारतो त्यांना. मग ते लोकं हळद लावून बसलेले असतात रात्री बारा बारा वाजता, हळदीचा कार्यक्रम असतो त्यांचा, आणि सकाळी त्यांना लग्न करायचं असतं. मी खरं बोलतो आहे, तुम्ही कमेंट देऊ शकता. इतके निर्लज्ज लोकं आहेत ना, त्यांना काही समजत नाही, समोरच्या व्यक्तीची किंमत काही कळत नाही. समोरचा व्यक्ती तुमच्यासाठी बसून आहे. आणि मित्रांनो अजून सांगतो, बरेच लोकं मला सांगतात की तुम गावडे तुम्हाला भेटायला यायचं आहे. मला कोणीही भेटू नका, माझा प्रत्येक क्षण किमती आहे. आणि म तुमच्याशी गप्पा जर मारायचे असतील मला माझ्याशी, तर एका तासाला दोन हजार मला द्यायचे. ते दोन हजार म्हणजे खूप कमी सांगतो आहे मी, कारण मग एका तासात प्रचंड मोठं नुकसान होणार आहे, प्रचंड मोठं नुकसान होणार माझं, लाखो रुपयाचं नुकसान होणार आहे एक तासामुळे तुमच्या. मी फक्त दोन हजार घेणार आणि मी काही काम करणार नाही, फक्त दोन हजार घेऊन गप्पा मारणार तुमच्यासाठी, तुमच्याशी गप्पा मारणार. फक्त दोन हजार द्यायचे एक तासात. एका तासाच्या वर जरा जरी झालं की मग अजून पैसे घेणार. सध्याचा रेट आहे हा. उद्या कदाचित एक एका तासासाठी पन्नास हजार पण घेऊ शकतो मी. हा आताचा माझा रेट आहे, कारण इतका बिझी आहे मी.
त्याच्यात काही काम करणार नाही. मला जर दहा हजार देत असाल, मी दिवसभर फोन स्विच ऑफ ठेवतो आणि तुमच्याशी गप्पा मारतो, एवढंही सांगतो. चला, दिवसभराची माझी दहा हजार व्हॅल्यू असं पकडूया. माझी कमाई किती आहे, आता मी किती कमवतो आहे? समजा सहा व्हिडिओ पोस्ट केले तर पाचशेप्रमाणे मला सहा तीन हजार भेटतात आज. आता दिवसाला तीन हजार कमवतो आहे, पण तीन हजारासाठी नाही बसलो आहे मी, कारण मला माझ्या यूट्यूबकडून मला काहीतरी कमाई पाहिजे. कळलं ना? मी तुमच्या पाचशे रुपयासाठी नाही बसलो आहे. मी सगळा हिशोब मारतो आहे की मला भविष्यात काय करायचं आहे, मला कसं जगायचं आहे, सगळा विचार मी केलेला आहे. तुम्हाला जी मदत करतो आहे फुकटमध्ये, ही पाचशे रुपये म्हणजे फुकट आहे मदत. ही ही जी फुकट मदत करतो आहे ती उगाच नाही करत आहे मी. मी माझ्या भविष्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे पेमेंट देण्याचा प्रयत्न करा. मी कुठे कोणाला जबरदस्ती करत नाही. तुमची परिस्थिती नाही तर तुम्ही जाहिराती लावू नका. तुम्ही वेबसाईट तुमच्याकडे ठेवलेली आहे, पूर्णपणे फुकट आहे, एक रुपया मला द्यायचा नाही. वेबसाईटवरती जा, वेबसाईटवरती लग्न जमवा. आणि वेबसाईट कुठ कोणती ती पाठवा लिंक, हे बी ते काय बोला मला बोलू नका. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओ बघा. तुम्ही मला सबस्क्राईब नाही केलात तर तुम्हाला व्हिडिओ दिसणार कसे? तुम्ही मला सबस्क्राईबच केलात नाही, तुम्हाला कुठून व्हिडिओ दिसणार माझे? बऱ्याच लोकांना सबस्क्राईब कसं करतात हे पण माहिती नाही. म्हणजे गरज सर्व आणि वैद्य मरो. आता मी जाहिराती लावल्या त्याचं काय पेमेंट द्यायची गरज नाही. जाहिराती लावली आहे ना, आता काय टेन्शन नाही. आपल्याला कॉल येत आहेत किंवा आपला व्हिडिओ रन होतो आहे रन होतो आहे म्हणजे आता अजून वाढणार, उद्या अजून वाढणार, म्हणजे भरपूर लोकं बघणार, मग आपल्याला कॉल येणार, गुपचूप लग्न करूया, पैसे नको देऊया पाचशे रुपये, तुम्ही मग नंतर पैसे देणार मला. मग माझं पूर्वी चाललं होतं ते बरं होतं की मी ॲडव्हान्स घेत होतो पाच हजार, मी पंधरा हजार पण ॲडव्हान्स घेतलेत. मी ॲडव्हान्स पैसे घ्यायचो, पाच हजार पंधरा हजार घेतलेले आहेत मी, आणि मी लग्न जमवलेली आहेत तशी, कारण मी कष्टाचे पैसे घेतो आहे, मी उगाच नाही पैसे घेत आहे. हे लक्षात घ्या. तुम्ही सुशिक्षित आहात, त्यामुळे समोरच्याची काळजी करा. समोरचा जो बसला आहे तो उगाच बसला नाही आहे, त्याचं पोट आहे, त्याचं कुटुंब आहे, त्याचा संसार आहे, त्याला भविष्यात त्याला काहीतरी गरज आहे त्याची. मग त्यासाठी आपण फुल ना फुलाची पाकळी मदत केली पाहिजे का दुसऱ्याची मदत घ्यायची, भिकेवर जगायचं दुसऱ्याच्या, हे काम करणार का? मी वाईट आहे, मी खूप बोलतो, मी खूप वाईट आहे, मी चुकीचं आहे, घाणेरडा आहे मी असं समजा. पण मी जे काम केलं आहे त्याचे पैसा मी मागतो आहे. मी कष्ट केले आहेत, मी जबरदस्तीने तुमच्यावर लादलं आहे का? तुम्हाला परवडतं म्हणून तुम्ही आलात माझ्याकडे.
आणि स्कोप पण चांगला आहे. भरपूर लोक वेटिंगवरती आहेत. लोक कितीतरी लोक वेटिंगवरती आहेत. कितीतरी लोक मला कॉल करत आहेत. याचा अर्थ काय, लोकांना गरज आहे याची. लोक खुश आहेत. कमेंट बघा माझे, प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट बघा, माझं लग्न करायचं आहे, माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे, हे ते बरेच कमेंट आहेत. त्याचं कारण काय, प्रचंड लोक आहेत महाराष्ट्रात. आणि मी फक्त महाराष्ट्राचाच उल्लेख करतो आहे, कारण मला हिंदी पण कॉल येत होते, मी हिंदी घेतले नाही. फक्त मराठी बोला म्हणून सांगतो, मराठीत बोला. का? त्याचं कारण आहे, कारण मला डोकेदुखी नको आहे जास्त. मी पैशा पैशाचा हव्यास नाही मला, माझ्या कष्टाचे पैसे मला मिळाले बस झालं. मला पैसा पैसा पाहिजे इतकाच पाहिजे पैसा असं काही इश्यू नाही. माझ्या कष्टापेक्षा जास्त पैसे मला मिळ मिळणार आहे स्वतःहून. माझ्या कष्टाची चीज मला मिळणार आहे, उलट जास्त मिळणार आहे. त्यामुळे मी खुश आहे इथे. ठीक आहे, लक्षात घ्या तुम्ही, कोणी कोणी पैसे नाही दिले आहेत मला पाचशे रुपये, त्यांचा तसाच टॅग राहणार आहे. मला काही फरक पडत नाही. तुम्हाला कॉल जाऊ देत, लग्न होऊ दे तुमचं, मला काही फरक नाही पडत. आणि लग्न झालं तरी तो व्हिडिओ काढणार नाही जोपर्यंत मला पैसे मिळत नाही तोपर्यंत. भले तुमची अब्रू गेली, मला फरक नाही पडत. कारण काय, तुम्ही तुमची परिस्थिती नाही पाचशे रुपयाची, तर तुम्ही जाहिरात देता कामा नये होते. आज आम्ही पेपरला जाहिरात देतो, दिवसाला एक हजार रुपये आहे. इथे तुमचं लग्न होईपर्यंत जाहिरात करतो आहे, आणि ती पण यूट्यूबला, कळलं ना. आणि पेपरला देतो तर पेपर कोण वाचत पण नाही, दहा रुपयाचा पेपर कोण घेत नाही, त्याचे आम्ही हजार रुपये मोजतो आहे. मी आता जाहिराती बंद केल्या तिथे, कारण मला ऑलरेडी लोकं ओळखतात आता. आणि मी कोणाचं काम घेत नाही, मी फक्त जाहिरात करतो आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कोणी कोणी पैसे नाही दिलेत मला कॉल करा. Thank you.